नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 11 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती आलोय. क्वेश्चनला जातोय. तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमधील प्रिंट ऑप्शन कसे ॲक्सेस करू शकता? Navigate to file, select print ऑप्शनला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रिंट ऑप्शन ॲक्सेस करता येईल. नंबर 2, MS वर्डमध्ये टेम्पलेट म्हणजे काय? तर तुम्हाला सामान्य हेतूसाठी तयार केलेले डॉक्युमेंट वापरण्यासाठी पूर्व डिझाईन केलेला असतो. नंबर 3, MS वर्डमध्ये अनसेव्ह केलेले डॉक्युमेंट रिकवर तुम्ही करू शकता. From info management recover and save डॉक्युमेंटला click करून ते तुम्हाला रिकवर करता येतात. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये विविध प्रकारचे टेम्पलेट्स कुठे मिळतील? तर तुम्हाला फाईलमध्ये न्यू सर्च म्हणजे 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी वापरायचा आहे. निम्नलिखित विकल्प से कौन सी इमेज क्विक ॲक्सेस टूलबार दर्शवते है? कोणता ऑप्शन असा आहे क्विक ॲक्सेस टूलबार? हा क्विक ॲक्सेस टूलबार आहे, म्हणजे 2 नंबरचा पर्याय वापरायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. MS वर्डमधील अंडरलाईन विशिष्ट प्रामुख्याने स्ट्राईक थ्रूसाठी वापरल्या जाते. अगदी चुकीचा आन्सर या ठिकाणी त्यांनी दिला आहे, म्हणजे चूक पर्याय आपल्याला वापरायचा आहे. अशा पद्धतीने सेल्फपाथ लर्निंग कंप्लीट केल्याच्या नंतर आपल्याला नॉलेज चेकला जायचं आहे. नॉलेज चेकला गेल्याच्या नंतर स्टार्ट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गुगल सहाय्यक सक्रिय कशासाठी आज्ञा आहे? ओके गुगलसाठी. ओके गुगल बोलावं लागतं त्यावेळेस गुगल चालू होतं. गुगल असिस्टंट खालीपैकी कोणत्या याच्यावर काम करतं? व्हॉइस कंट्रोलवरती ते काम करतंय. ॲमेझॉन इको खालीपैकी कोणतं डिव्हाइस आहे? तर हे ॲमेझॉन इको आहे. 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. खालीलपैकी कोणत्या अलेक्सा डिव्हाइसेसमध्ये मायक्रोफोन अंगीभूत आहे? तर याला मायक्रोफोन दिलेला आहे आणि मग आपल्याला या ठिकाणी ऑप्शन ए निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये फाईल टॅब कोणतं कार्य करतं? तर file tabs save and opening documents त्या ठिकाणी करत असतं. खालीलपैकी कोणता पर्याय MS वर्डमध्ये होम टॅबवर आढळतो? फॉन्ट आढळतोय, स्टाईल पण आढळतोय आणि स्ट्राईक थ्रू पण आढळतोय. असे 3 पर्याय आपल्याला निवडायचे. सेव्ह बटनावरती क्लिक करायचे. तुम्ही मोबाईल डिव्हाइसवर गुगल असिस्टंट कसे ॲक्टिव्हेट करू शकता? तर हे गुगल हे शब्द आपल्याला वापरावे लागतात. वापरकर्ते सामान्यतः ॲमेझॉन अलेक्सा संवाद कसा साधतात? तर त्याला व्हॉइस कमांड वापरावे लागते, तर संवाद साधला जातो. कोणती उपकरणे किंडल ॲपशी अनुरूप आहे? तर स्मार्टफोन आणि टॅबलेट्स. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये डॉक्युमेंट प्रिंट करण्यापूर्वी तुम्ही त्याचे प्रिंट घेऊ शकता. ते कसे घेता येतात? तर व्ह्यू टॅबवर जावं लागतं आणि प्रिंट लेआउट निवडावं लागतं. अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेक्स कंप्लीट केले. आता आपण जातोय गायडेड do it your सेल्फला. Start बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचं आहे, त्यात इनोलप हे टेम्प्ट सर्च करायचं आहे. आता काय आपल्याला वर्ड ओपन करायचं. वर्डवर काही प्रश्न स्टार्ट आपले झाले तर वर्ड आपल्याला उघडायचं आहे, तर डब्ल्यू टाईप करायचं आहे, वर्ड ओपन करायचं आहे. वर्ड ओपन केल्याच्या नंतर यामध्ये एक टेम्पलेट सर्च करायचं आहे. इनोलप आलं तर टाईप करायचं आहे ENVLOP. पाहिजे तर तुम्ही त्याला कॉपी पेस्ट करू शकता. इनोलप मी सर्च करतोय.
क्रिएट बटनावरती क्लिक करतोय. सबमिट बटनावर क्लिक केलं की उत्तर बरोबर येईल. नंबर 2, डॉक्युमेंट PDF फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी कुठल्याही डॉक्युमेंट जर PDF फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल तर ते कसं केलं जातं, तर तुम्हाला फाईलमध्ये जावं लागतं, एक्सपोर्टला क्लिक करावं लागतं, क्रिएट PDFला क्लिक करावं लागतं. त्याला पब्लिश जर तुम्ही केलं तर 100% त्या ठिकाणी, आता हे मी ऑलरेडी पब्लिक म्हणजे ऑलरेडी एक PDF बनवलेली आहे म्हणून मी काय करतोय तर त्याला येस करतोय. सबमिट बटनावर क्लिक केलं की प्रश्न त्या ठिकाणी कन्फर्म सॉल्व्ह होईल. नंबर 3, दिलेले डॉक्युमेंट तुमच्या डेस्कटॉपवर पोर्टफोलिओ फोटोग्राफी या नावानं सेव्ह करायचं आहे. तुम्हाला जे एक डॉक्युमेंट दिले त्या डॉक्युमेंटला फाईलमध्ये जायचं आहे, सेव्ह टॅबवरती क्लिक करायचं आहे, ब्राउज बटनावरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला डेस्कटॉपवरती जायचं आहे, पोर्टफोलिओ फोटोग्राफी नावानं ते डॉक्युमेंट तुम्हाला सेव्ह करायचं आहे. तर हे पोर्टफोलिओ फोटोग्राफी टेक्स्ट आपण सिलेक्ट करू, कंट्रोल C करू आणि या ठिकाणी कंट्रोल V करू. सेव्ह टॅबला क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी सेव्ह केलेले म्हणून त्याला रिप्लेस करून ओके करतोय. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे, हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडायचं आहे, त्यात ऑर्गॅनिक शेप्स रिझ्यूम हे टेम्पलेट सर्च करायचं. जसं पहिले आपण इनवलप केलं सेम त्याच पद्धतीचा हा प्रश्न आहे. आपल्या समोर पहिले आपण वर्ड उघडून घ्यायचे अशा पद्धतीनं. नेक्स्ट सर्च टेम्पलेटमध्ये जायचंय. या ठिकाणी आपल्याला ऑर्गॅनिक शेप्स अशा पद्धतीचा सर्च बार्समध्ये काही दोन वर्ड द्यायचे आणि पहिला ऑर्गॅनिक जो येईल त्याला क्लिक करायचे, क्रिएट बटनावर क्लिक करायचे, टेम्पलेट क्रिएट होईल. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नवीन ब्लँक मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट उघडण्यासाठी वर्ड फाईल न्यू ब्लँक डॉक्युमेंटचा वापर करायचा आहे. या प्रश्नासाठी आपल्याला काय करायचं, एक नवीन डॉक्युमेंट्स त्याला उघडून दाखवायचं आहे. म्हणजे आपल्याला W ला जायचंय, वर्डला क्लिक करायचंय, ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचंय, परत एकदा फाईलला न्यूला ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचंय, म्हणजे हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक तुम्हाला करायचंय. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर क्लिक करायचंय, न्यू ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि प्री डिझाईन्स म्हणजे फाईल न्यू आणि यापैकी कोणती डिझाईन घ्या त्यावरती क्लिक करा. क्रिएट बटनावर क्लिक केलं की 100% ते क्रिएट होईल. त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये फाईल टॅबवर तुम्हाला जायचंय, शेअर टॅबला सिलेक्ट करायचं आहे. आता बघा काय ऑप्शन्स आपल्याला दिले, तर पहिलं फाईलला जायचंय, नेक्स्ट शेअर टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचंय, शेअर विथ पीपलवरती क्लिक करून सेव्ह क्लाउडला क्लिक करायचंय आणि तसं केल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. असं केल्यावर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. त्याच्यानंतर दिलेले वर्ड डॉक्युमेंट फाईल टॅबवर क्लिक करायचंय, एक्सपोर्टला जायचंय. आता हा पण PDFचा एक ऑप्शन दिलेला आहे, हे डॉक्युमेंट दिले तुमच्या समोर, तुम्हाला प्रत्येकाला फाईलला जायचंय, एक्सपोर्टला क्लिक करायचंय, क्रिएट PDFला क्लिक करायचंय, त्यानंतर क्रिएट PDF XPSला क्लिक करायचंय आणि त्याला पब्लिश बटनावरती क्लिक करायचंय. मी ऑलरेडी पब्लिश केले म्हणून येस बटनावरती क्लिक करतोय. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचंय. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये कॉपी आणि पेस्टचा वापर तुम्हाला करायचा. आता दिलेले टेक्स्ट सिलेक्ट करायचे आणि त्याचं कॉपी करून तुम्हाला पेस्ट करायचं आहे. म्हणजे काय, तर हा डेटा पूर्ण असा सिलेक्ट करायचा आहे, कॉपी बटनावरती जायचंय, रिकाम्या जागेत असे क्लिक करायचंय, पेस्ट बटनावरती क्लिक करायचंय, सबमिट बटनावरती क्लिक केलं की उत्तर अगदी बरोबर येईल. शेवटचा प्रश्न यामधला आपण घेतोय. दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये दिलेला टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्या टेक्स्टची फॉन्ट स्टाईल, कॅलिब्री बॉडी आणि साईज 16 एवढी सेट करायची आहे. आपण जे दिलेले टेक्स्ट आहे ते कंप्लीट सिलेक्ट करू. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला कॅलिब्री बॉडी नावाचा फॉन्ट या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला साईजला जायचंय, 16 एवढी साईज निवडायची आहे, बाजूला क्लिक करून घ्यायचंय, सबमिट बटनावर क्लिक केलं की हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं आपण गाइडेड do it your सेल्फचे काही प्रश्न सॉल्व्ह केले. आता यामध्ये एक नवीन प्रोसेस पोलिओ नावाचा ऑप्शन आलेला आहे. तर त्या प्रोसेस पोलिओला कसं सॉल्व्ह करायचंय, तर प्रोसेस पोलिओला जायचंय, इथे एक स्टार्ट बटन आहे, स्टार्ट बटनावर क्लिक करायचंय, येस वरती क्लिक करायचंय आणि येस वर क्लिक केल्याच्या नंतर कमीत कमी 1 मिनिट त्यावरती आपल्याला प्रॅक्टिकल करून दाखवायचंय. आता 1 मिनिट काय प्रॅक्टिकल करायचंय, तर तुम्ही कूल टाईप मास्टर घ्या किंवा वर्डवर प्रॅक्टिस करून दाखवा. तर इथे एक टायमिंग आपला स्टार्ट झालाय, आपण याला 1 मिनिट होऊ देऊ. पण माझ्याकडचा 1 मिनिट आता कंटिन्यू झालाय. मी आता सबमिट बटनावरती क्लिक करतोय, ओके बटनावरती क्लिक करतोय. असं केल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रोसेस पोलिओ माझा सबमिट झालाय. यानंतर इथं मला स्क्रोल करायचं आहे, याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचंय आणि तुम्ही कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट्स वर्ड डॉक्युमेंटला जा, कुठली एक फाईल ओपन करा आणि त्या फाईलला सेव्ह करा, म्हणजे प्रोसेस पोलिओचा जो कलर आहे तो 100% ग्रीन होईल. त्यानंतर एक आणखीन ऑप्शन वाढला सिम्युलेशनचे क्वेश्चन्स म्हणून. यावरती काळजी ही करायची आपल्याला की कुठेही बाजूला क्लिक होता कामा नये, याची आपल्याला काळजी करायची. आता पहिला प्रश्न आहे, चांगली रंगपसंती वापरणे खूप महत्त्वाचे असते, म्हणून युजर IT various industries या निवडलेल्या टेक्स्टला ब्ल्यू कलर अप्लाय करायचा फॉन्ट. आता ऑलरेडी शब्द सिलेक्ट करून गेला, ब्ल्यूला आपण जातोय, क्लिक करतोय. दुसरा प्रश्न येईल, यासाठी आपल्याला काय करायचंय, तर टेक्स्ट इफेक्ट वरती जायचंय, शॅडो वरती क्लिक करायचंय आणि इनर शॅडो मधला टॉप शॅडो आपल्याला घ्यायचा. यालाही आपण एंड करतोय सिम्युलेशनला. ओके बटनावर क्लिक करून सेशन कंप्लीशनला जातोय आपण आणि स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. युजर इंटरफेस पुरवणे अशा ॲप्लिकेशनच्या भागाला बरोबर आपल्याला म्हणायचंय. डायलॉग बॉक्स अधिक माहितीचे रिक्वेस्ट इनपुट पुरवतात. या प्रकारचे सॉफ्टवेअर म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे आणि या ठिकाणी 4 नंबरला सिस्टम नावाचा एक पर्याय आपल्याला दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण 11 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 12 नंबरच्या सेशनला. Okay, thank you.